शिवाजी महाराज. येथे उपस्थित समस्त विचारवंत आणि एक उत्तम दिशेने आकार घेत असलेली तरुण युवा पिढी. मी कुमारी वैष्णवी अंदुरकर, कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय कुऱ्हा काकोडा येथील टी वाय बी एस सीची विद्यार्थिनी. एक देश एक निवडणूक या विषयावरती तुमच्यासमोर थोडक्यात माझे मत स्पष्ट करते. तर काही वर्षापूर्वी आपल्या देशाचे महान शास्त्रज्ञ आणि पूर्व राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी एक स्वप्न पाहिले होते की आपला भारत देश आपला भारत देश दोन हजार बावीस पर्यंत एक महासत्ता होईल. परंतु आपल्या देशामध्ये पुन्हा पुन्हा होणाऱ्या निवडणुका आणि त्यामधून बर्बाद होणारा वेळ, पैसा खर्च आणि त्या त्या माध्यमातून निर्माण होणारी अस्थिरता यामुळे आपल्या भारत देशाला महासत्ता बनण्यास अडथळा येत आहे. परंतु एक देश एक निवडणूक या संकल्पनेच्या माध्यमातून हा अडथळा दूर होण्यास नक्कीच मदत होईल. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीमध्ये खर्च झालेला निवडणूकद्वारा खर्च झालेला पैसा तो म्हणजे एक ला एक हजार एक हजार सत्तर करोड रुपये. दोन हजार चौदाच्या निवडणूक लोकसभा निवडणुकीमध्ये खर्च झालेला पैसा तो म्हणजे स तो म्हणजे चार हजार करोड रुपये. हे सर्व लोकसभा निवडणुकीचे आकडे आहेत. परंतु या आपल्या देशामध्ये विधानसभा निवडणूक आणि कितीतरी प्रकारच्या निवडणूक होत असतात, त्याचा खर्च याच्या कितीतरी पट अधिक असतो. आणि जेव्हा निवडणूक असतात तेव्हा आपल्या देशातले मंत्रीगण यांचा खूप बराचसा वेळ हा प्रचारासाठी, आपापल्या पक्षांच्या प्रचारासाठी जातो. परंतु एक देश एक निवडणूक हे संकल्पना जर का अस्तित्वात आली तर त्यांचा हा वेळ प्रचारासाठी न जाता तो जनतेच्या हितासाठी जाईल. आणि यामुळे वेळोवेळी लागणारी आचारसंहिता आणि त्या माध्यम आणि त्यामुळे ठप्प झालेले सरकारी कामकाज हे देखील आटोक्यात येईल. शासकीय प्र प्रशासकीय कर्मचारी, शासकीय कर्मचारी आणि सुरक्षा दल यांचा मोठ्या प्रमाणामध्ये यांचा मोठ्या प्रमाणामध्ये निवडणूक प्रक्रियेमध्ये वापर केला जातो. परंतु लोक जेव्हा लोकसभा निवडणूक आणि विधानसभेच्या निवडणूक असतात तेव्हा लोक तेव्हा सुरक्षा दल, प्रशासकीय कर्मचारी यांना प्रशासकीय कर्मचारी यांना निवडणुकीच्या ठिकाणी नेमून दिलेलं असते. परंतु निवडणूक जर का एकत्र झाली तर त्यांचा बराचसा वेळ हा वाचेल आणि ते आपल्या कामाकडे लक्ष देऊ शकतील. लॉ ऑफ कमिशन रिपोर्टनुसार असे म्हणायचे आहे की एक देश एक निवडणूक ही संकल्पना जर का अस्तित्वात आली तर मतदानाचा टक्का वाढेल. सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं तर आपल्या देशाला लागलेली कीड ती म्हणजे भ्रष्टाचार. ही एक देश एक निवडणूक ही संकल्पना जर का अस्तित्वात आली तर आपल्या देशातील भ्रष्टाचार नक्कीच कमी होईल, जेणेकरून देशाची आर्थिक स्थिती सुधारेल आणि आपला देश नक्कीच महासत्ता बनेल. शेवटी एवढंच सांगू इच्छिते, लोकतंत्र का महाउत्सव है चुनाव, लोकतंत्र का महाउत्सव है चुनाव, राष्ट्र की दशा और दिशा तय करता है चुनाव, राजनीति को छानकर राष्ट्रनीति बनाता है चुनाव, फिर क्यों ना लाए इसमें बदलाव, जब अखंड है भारत तो क्यों ना हो सकते एक भारत एक चुनाव, एक भारत एक चुनाव. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.